3 जुलै 2025 रोजी कोकण आणि घाट प्रदेश मुसळधार ते अतिभार पाऊस, थंड ढगाळ वातावरण, तेज वारा. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मुसळधार, ढगाळ आणि खूप थंड वातावरण तसेच जोरदार वारा 50 ते किलोमीटर प्रति हवर्स या वेगाने वाहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस आणि ढगाळ वातावरण तसेच या ठिकाणी थंडगार हवा या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. तर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि ढगाळ, अनेक भागात मध्यम ते जोरदार वारासुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. तर पुढील जो काही आपण कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिभारी म्हणजेच ऑरेंज अलर्ट या ठिकाणी जारी केलेला आहे. या ठिकाणी उग्र आणि ढगाळ वातावरण दिसणार आहे. तर या ठिकाणी झपाट्याने पाऊस आणि गडगडाट विजांचा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. पुढील कोकण उपनगर म्हणजेच पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट आहे. या ठिकाणी ढगाळ, सूर्यमुख, प्रचंड वाऱ्याचे झोत 50 किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारे वाहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मुसळधार ते अति अल्प ऑरेंज येलो अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. या ठिकाणी कुठल्याही स्वरूपाचा जास्त प्रमाणात पाऊस पडणार नाही. उर्वरित महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये बीड, नांदेड, परभणी या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी येलो अलर्ट जारी आहे. विदर्भातील नागपूर, अमरावती, भंडारा या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. या ठिकाणी सुद्धा येलो ऑरेंज येलो अलर्ट आहे. पुढील मुंबई महानगर या ठिकाणी मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या ठिकाणी मुसळधार, या ठिकाणी येलो आणि ऑरेंज असे दोन्ही अलर्ट या ठिकाणी दिसणार आहेत. या ठिकाणी झोतदार वारा आणि 50 किलोमीटर प्रति हवर्स या वेगाने वाहणार आहे आणि मुसळधार पाऊस पडण्याची सुद्धा शक्यता आहे. कोकण घाट या प्रदेशात पुणे घाट, सातारा घाट या ठिकाणी घाट एरियामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा अंदाज या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. ती सावधानगिरीच्या काही सूचना आहेत. संपूर्ण राज्यात चक्रीवादळीय पाऊस आणि वारा संभाव्य, त्यामुळे पाणी तुंबून राहू शकते. लहान व मोठे पाऊस थांबवणारे कपडे आणि छत्री सोबत ठेवा. वाऱ्यामुळे विजांच्या झळा, जो काही झाडे पडण्याचा धोका, उघड्या क्षेत्रात जाणे टाळा. IMD अपडेटसाठी संपर्कात राहा. स्थानिक प्रशासन हप्त्यानुसार सूचना जारी करू शकतो. अशा प्रकारचा आपला रोज हवामान अंदाज ऐकण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. या चॅनलवर जे काही व्हिडिओ अपलोड केले जातात हे शेतकऱ्याला भयकावण्यासाठी नाही तर योग्य मार्गदर्शन करण्यासाठी केले जातात. हा अंदाज आपण लक्षात घ्यायचा आहे. विनाकारण कोणत्या ठिकाणी मुसळधार, कोणत्या ठिकाणी वाहून जाईन असला अजिबात सांगितलं जात नाही. हा अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. धन्यवाद.